नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहताय आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनल. सिंधुदुर्ग जिल्हा आतंकवादी विरोधी पथक आणि kankavli पोलीस ठाणे यांनी संयुक्त धडक कारवाई करत kankavli शहरात दोन बांगलादेशी महिलांना पकडलं. सिंधुदुर्ग एटीएस पथकाचे प्रमुख पी एस आय सुखदेव शेवाळे यांनी मीडियाला दिलेल्या माहितीनुसार आणि एटीएस पथकातील कर्मचाऱ्याने kankavli पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार ही कारवाई kankavli रेल्वे स्थानकावर पंधरा जानेवारी रोजी भल्या पहाटे चार वाजता करण्यात आली. त्या बांगलादेशी महिलांना विना पासपोर्ट आणि व्हिसा तसेच भारतात प्रवेश करण्याबाबत आणि फिरण्याबाबत कोणतेही अधिकृत कागदपत्र नसताना पकडलं. याबद्दल आम्हीच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समस्त मीडियाने एटीएस आणि स्थानिक पोलिसांचं कौतुक केलंच आहे. ही खरं तर बातमी झाली, परंतु त्या बातमीच्याही पलीकडे बातमी असल्याची जोरदार चर्चा kankavli शहरात सुरू झाली आहे. बातमीच्या मागील बातमीचा शोध घेणं हे खरं तर मीडियाचं कर्तव्यच आहे आणि या कर्तव्य भावनेतूनच kankavli सुरू असलेल्या चर्चेला अनुसरून आम्ही आपल्यासमोर घेऊन आलोय इनसाइड स्टोरी. एस पी साहेब, बांगलादेशी महिलांना खरंच रेल्वे स्टेशनवरती पकडण्यात आलं की लॉजवर? सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल हे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासोबतच मानवतावाद जपणारे I P S अधिकारी आहेत. पोलीस आणि आम जनता यांच्यात सुसंवाद राहावा, सुसंवाद वाढीस लागावा यासाठी ग्रामसंवाद सारखा रोल मॉडेल ठरणारा उपक्रम महाराष्ट्र पोलीस दल स्थापने दिवशी रायझिंग डे निमित्त जनतेत मिसळून पोलीस आणि सर्वसामान्य जनता यांच्यातील अंतर कमी करण्यासाठी त्यांनी अत्यंत स्तुत्य आणि अनुकरणीय असे उपक्रम देखील सुरू केले आहेत. सिंधुदुर्ग पोलीस दलाची वेगळी प्रतिमा उंचावण्याचा प्रयत्न स्वतः एस पी अग्रवाल साहेब, ॲडिशनल एस पी कृषिकेश रावले साहेब, D Y S P Ghanshyam Adav, D Y S P Vinod Chavan आणि पोलीस अधिकारी सुद्धा करत आहेत. परंतु उडदामाजी काळे गोरे असणारे काही कुसके आंबेच अख्खी आंब्याची आडीच नासवतात. तसेच काहीसे या बांगलादेशी महिला प्रकरणात घडल्याचा वास येतोय. असे कुसके आंबे अलगद उचलून बाजूला केले तरच खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग पोलीस दलाची प्रतिमा आणखीन उंचावणार आहे. जे प्रश्न कणकवलीवासी जनतेच्या मनात आहेत त्यानुसार पंधरा जानेवारी रोजी मध्यरात्री एक वाजता एटीएस पथकाने शहरातील एस टी बस स्थानकासमोरील एका लॉजमध्ये धाड टाकली आणि हे लॉज वेश्या व्यवसायासाठी बदनाम आहे. लिझा शेख, साथी माझी यांच्यासह आणखी एका महिलेला, अशा तीन महिलांना त्या लॉजवर एटीएस पथकानं पकडलं असं kankavli शहरात बोललं जात आहे. त्यांना तिथून kankavli रेल्वे स्थानकावरती आणण्यात आलं. मात्र तत्पूर्वीच लिझा शेख आणि साथी माझी या व्यतिरिक्त त्या तिसऱ्या महिलेला सोडून देण्यात आलं असंही म्हटलं जातंय. त्या तिसऱ्या महिलेला सोडून देण्याचं नेमकं कारण काय? नंतर दोन्ही बांगलादेशी महिलांना kankavli पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. ही कारवाई करण्याआधी एटीएसने स्थानिक kankavli पोलीस ठाण्यात अधिकृत लेखी माहिती देणे आवश्यक होते. ती माहिती मध्यरात्री एक वाजता दिली आहे का की आधी बांगलादेशी महिलांना पकडण्यात आलं आणि त्यानंतर ही कणकवली पोलीस ठाण्यामध्ये माहिती देण्यात आली आहे. एटीएसची गाडी कणकवली पोलीस ठाण्यात किती वाजता प्रथम आली आणि ज्या लॉजबद्दल संताप व्यक्त करत कणकवलीकर जनता अत्यंत धुमसत आहे त्या लॉजवर सुद्धा एटीएसची गाडी सर्वप्रथम किती वाजता गेली याच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये या प्रश्नांची उत्तरे सापडतील. एटीएसच्या गाडीतून त्या लॉजमधून किती महिलांना बाहेर आणण्यात आलं, महिलांना घेऊन गाडी थेट कणकवली पोलीस ठाण्यात गेली की रेल्वे स्टेशनकडे, याचे फुटेज त्या वेश्या व्यवसायातून लक्ष्मी दर्शन करण्यासाठी बदनाम असलेल्या त्या लॉजच्या लगतच्या लॉजमधील सीसीटीव्ही फुटेजमध्ये नक्कीच सापडेल. इथे मुद्दा हा नाहीये की बांगलादेशी महिलांना पकडण्यामध्ये रेल्वे स्टेशन हे ठिकाण का दाखवण्यात आलं, तर मुद्दा हा आहे की मुळातच वेश्या व्यवसायासाठी बदनाम असलेल्या त्या लॉजवर त्या बांगलादेशी महिलांना पकडूनही त्या लॉजऐवजी रेल्वे स्टेशनचा स्पॉट कारवाईत का दाखवण्यात आला, हा खरं तर कणकवलीकरांच्या मनातला प्रश्न आहे. भले बांगलादेशी महिलांना लॉजवर पकडले हेच दाखवले असते तर एटीएस पथकाची पाठ कौतुकाने थोपटली गेली नसती काय? शेवटी त्या बांगलादेशी महिला लॉजवरती सापडल्या काय किंवा रेल्वे स्टेशनवरती सापडल्या काय? त्या परदेशी महिलांना अनधिकृतपणे भारतात प्रवेश करणे ह्या गुन्ह्याखाली अटक तर होणारच होती. त्या बांगलादेशी महिला त्या लॉजवर काय करत होत्या, तिथे कशा आल्या, कोणामार्फत आल्या, तिथे त्यांना कोणी आणलं, त्या महिला त्या लॉजवरती किती दिवसांपासून होत्या, हा सगळा खरं तर पुढील तपासाचा भाग झाला, जो तपास सध्या कणकवली पोलीस ठाण्यामधून केला जात आहे. या तपासामध्ये त्या बांगलादेशी महिलांना नेमकं कुठे पकडलं, लॉजवर की रेल्वे स्टेशनवरती, याबाबत जनतेच्या मनात असलेले प्रश्न आणि त्याची उत्तरे, तसेच त्या महिला कणकवलीत आल्या कशा वगैरे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरे नक्कीच मिळतील. त्या दोन्ही बांगलादेशी महिलांना जेव्हा पकडण्यात आलं तेव्हा त्यांच्याकडून प्रत्येकी एक असे दोन मोबाईल हस्तगत करण्यात आले होते. त्या मोबाईलच्या सी डी आरच्या माध्यमातून, व्हॉट्सअप चॅटिंगच्या माध्यमातून या सगळ्याची पोलखोल नक्कीच होईल. पंधरा जानेवारी रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास एटीएस पथकाने पकडलेल्या बांगलादेशी महिलांना कणकवली पोलीस ठाण्यात आणण्यात आले, तर अधिकृत गुन्हा दाखल होण्यासाठी सायंकाळी सात वाजेपर्यंत वेळ का लागतो? पहाटे चार ते सायंकाळी सात या वेळेमध्ये नेमक्या काय घडामोडी घडल्या याचाही तपास होणे आवश्यक आहे. बांगलादेशी महिलांना कणकवलीत पकडण्यात आले याचं वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना सुद्धा जवळपास दीड ते दोन तास थांबून नंतरच थोडक्यात अशी माहिती देण्यात आली. एस पी साहेब, इथं मुद्दाहून नमूद करावं असं वाटतंय की लक्ष्मी दर्शन घडवणाऱ्या त्या लॉजच्या मालक आणि मॅनेजरला खाकी वर्दीचे अभय असल्याशिवाय खुलेआम देहविक्रीचा व्यवसाय करण्याची संबंधित लॉज मालक मॅनेजर करतील काय, हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. कणकवली पोलीस ठाण्यातील आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या डोळ्यावर हात ठेवून, अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून अनमोल कामगिरी करणाऱ्या त्या अंमलदारांवर किरण टाकून त्यांच्यावरही धाक निर्माण होणं आवश्यक आहे. खाकी वर्दीला काळीमा फासणारे हे झारीतील शुक्राचार्य कोण आहेत याचाही स्वतंत्र तपास होणार आहे का, हा खरं तर कणकवलीकरांच्या मनात प्रश्न आहे. पंधरा जानेवारी रोजी त्या दोन्ही बांगलादेशी महिलांवरती कारवाई करण्यात आली, परंतु असं म्हटलं जातंय की त्या बांगलादेशी महिला त्याआधी पाच ते सहा दिवस त्या बदनाम असलेल्या लॉजवर मुक्कामी होत्या. त्या लॉजचे C C T V footage तपासून पुरावा गोळा करणे, त्या कुप्रसिद्ध लॉजवर आणि लॉज मालकावर तसेच मॅनेजरवर कारवाई होणे गरजेचे आहे. पकडण्यात आलेल्या दोन्ही बांगलादेशी महिलांना वीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पाच दिवसांच्या या पोलीस कोठडी दरम्यान त्या आरोपी महिलांचे स्टेटमेंट सुद्धा घेतले गेले असतील, ज्यात त्यांनी बहुतांश पर्दाफाश केलाच असेल. आदरणीय एस पी साहेब, बांगलादेशी महिलांना कणकवलीत पकडण्यात आले ही सिंधुदुर्ग पोलीस दलाच्या दृष्टीने कौतुकाची बाब तर आहेच, पण या कारवाईतून त्या लॉज मालकाला तर वाचवले जात नाही आहे ना, याचाही तपास व्हावा हा सर्वसामान्य कणकवलीवासियांच्या मनातील प्रश्नाला उत्तर पोलिसांच्या तपासातून मिळावं हीच खरी अपेक्षा आहे.